नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच दिवसांपासून सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू आहे आणि सर्वच पिकांना याचा फटका बसतो आहे. अतिप्रमाणात पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळेस नक्कीच पिकांना फटका बसत असतो आणि ज्यावेळेस कमी पाऊस पडतो त्यावेळेस नक्कीच पिकांना फटका बसत असतो. त्यामुळे अति पाऊसही नाही झाला पाहिजे आणि कमीही नाही झाला पाहिजे, सम प्रमाणात हा पाऊस पाहिजे. जर जास्त प्रमाणात पाऊस झाला तर काय होतं, याचा विपरीत परिणाम हा आपल्या प्रत्येक पिकावर दिसत असतो. आता आपण कपाशी पिकामध्ये आहे. आता जर बघितलं आपण तर जास्त प्रमाणात पाऊस पडल्यानंतर फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण होत नाही, त्यामुळे फुलांची गळ होते किंवा फळांची गळ होते, पात्यांची गळ होते. याच्यासाठी आपल्याला नियंत्रण करायचं आहे. सर्वच महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं शेतकरी कपाशी हे पीक घेतात, कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना सर्वांनाच हा सध्या प्रॉब्लेम होतोय. तर याच्यासाठी करायचं आहे काय, याचं जर फुलगळीवर म्हणजे फुलगळीवर नियंत्रण जर मिळवायचं असेल, जर आपल्याला पातेगळीवर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे चार एम एल, त्याच्यासोबतच झिरो बावन्न चौतीस हे शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबतच आपल्याला बोरॉन हे प्रतिपंप पंचवीस ग्रॅम घ्यायचे. ह्या तिन्ही घटकांची आपल्याला एकत्रित फवारणी घ्यायची. त्यामुळे आपली फुलगळ जाग्यावर थांबेल आणि पातेगळही थांबेल. त्यामुळे परत एकदा शेतकऱ्यांना सांगतो की जर गळ होत असेल आपल्या पिकामध्ये, फुलगळ जर होत असेल तर नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे चार एम एल, त्याच्यासोबतच बोरॉन हे पंचवीस ग्रॅम, त्याच्यासोबतच आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचे. धन्यवाद.